नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण अकलूजमध्ये आहोत आणि अकलूज नगरीच्या सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा खंडागळे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. चला तर जाणून घेऊया पुष्पा खंडागळे यांचं नेमकं मत काय आहे. अं, नमस्कार पुष्पाताई.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही अर्धवेळ परिचारक म्हणून काम करत आहात?
अर्धवेळ परिचारक म्हणून काम करतो आम्ही. आम्हाला मानधन फक्त तीन हजारच आहे. तीन हजार म्हणजे आधी सहा हजारचा जार होता, त्या जारप्रमाणे आम्हाला सा- सा- शासन तीनच हजार पगार देते. तीन हजारामध्ये विचार केला तर काहीच भागत नाही. अर्धवेळ परिचारकमध्ये ब- कामं बी तशी असते ते आम्हाला. अं, असं आम्हाला वाटतं की शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, कारण असे अकलूजमध्ये भरपूर बायका आहेत माझ्यासारख्या काम करणाऱ्या. मग हे काम करत करत आम्हाला दुसरीही कामं करावं लागायला लागले ती. मग शासनाने जर कमीत कमी आम्हाला हजारावर जरी पगार दिल्या, सहा हजार जरी दिल्या, तर कमीत कमी आम्ही आमचं घर परपंच तरी चालू ना. दुसऱ्या कामाची अपेक्षा नाही ना करायचो. आम्हाला ते काम करून दुसरंही काम करावं लागायला लागलं. कुठं नाईट कर, कुठं जुन्या लोकांची जुने भांडी बघ, असेच भरपूर कामं करायला लागले, कारण तीन हजार भागतच नाही ना काही.
सरकारकडे तुम्ही काय विनंती कराल?
सरकारकडे अशी विनंती आहे माझी की कमीत कमी आमचा सहा हजार जे आहे ना, तेवढा आम्हाला सहा हजाराने तरी पेमेंट काढावं. आमचा फरक राहिलेला आहे चार चार पाच पाच वर्षाचा, तो फरक काढावा. त्यांनी फरक सकट आम्हाला दिले नाही किंवा आमच्याकडे कसं लक्षच कसं दे नाही. कारण मग असं मीच एकटी नाही, अशा भरपूर बायका आहेत ऑल महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या काम करणाऱ्या बायका आहेत. आज काय काही रिटायर झाल्या, ती पगार वाढल, आज वाढल, उद्या वाढल म्हणून म्हणून वैतागून त्यांनी काय काही रिटायर होऊन गेल्या. अशा करत करत बायकांनी कामं सोडून दुसरी कामं धरायला लागले. असं नको ना व्हायला. आम्ही अपेक्षेवर तुमच्या आज ना उद्या वाढल, आज ना उद्या वाढल म्हणून काम करतो. ते जे आम्हाला असं वाटतं ना, शासनाने आमच्याकडे काहीतरी पाहावा. आता थोडक्यात उदाहरण धरा, मागून येऊन आशांनाही पेमेंट वाढलं, आशांचं पेमेंट तर वाढू द्या, त्यांना भरपूर आहे. तसं आमच्याकडे थोडं तरी आमचं आमचा आम्हाला जो मोबदला आहे तो तेवढा तरी मिळू द्या, एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. सहा हजार
जे तुम्हाला तीन हजार मानधन भेटतो ते तरी वेळेवर भेटतं का?
हो, ते भेटतं एक दोन महिने, एखाद्या महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर ते भेटतं वेळेवर. पण अं, काय कारणानं राहतं, पण भेट भेटतं वेळेवर. बऱ्याच लोकांना निवेदन दिले, राजकीय असो, शासकीय असो, सगळ्यांना आमची सगळ्यांना तक्रार दिली, पण कुणीही त्याच्यावर दखलंदाजी घेतली नाही. जे काय आहे ते सगळं अं, असं लोकांनी कानाडच टाकून दिलं. अं, मग असे आता माझं कसं म्हणणं आहे की झुंजार न्यूजने जे आम्हाला अं, हे केले, त्यांनी जर असे आमच्याकडे लक्ष दिलं तर आम्ही उत्तीर्ण होऊ किंवा आम्ही यशस्वी होऊ, अशी अपेक्षा आहे.